जालना शहरात सोशल मीडिया हँडल हॅक करण्याचा प्रकार वाढला. प्रवीण बबनराव शिंदे पाटील यांचेही अकाउंट झाले हॅक. शहरात सोशल मीडिया वापरणाऱ्यांची संख्या ही लाखाने आहे, तर काही जण याचा गैरवापर देखील करतात. सोशल मीडियाच्या या युगात सध्या सर्व काही कामे जलद गतीने होत आहेत. ऑनलाईन होणारे फ्रॉड याची देखील यामध्ये वाढ झालेली आहे. असाच प्रकार जालना शहरातील प्रवीण बबनराव शिंदे पाटील यांच्यासोबत घडलेला आहे. त्यांचे फेसबुक आणि इंस्टाग्राम अकाउंट हॅक झालेले आहे, त्यामुळे त्यांना हा त्रास सहन करावा लागत आहे. तर जाणून घेऊया त्यांची ही प्रतिक्रिया.
प्रवीण बबनराव शिंदे. माझा इन्स्टा आणि फेसबुक अकाउंट हॅक झालेला आहे. कोणीतरी ते अकाउंट हॅक करून माझ्या अकाउंटवर तुम्हाला ऑनलाईन पैसे मागू शकतो. कोणी कृपया करून मॅसेजला बळी पडू नये. मी याकरिता सायबर पोलिसांना तक्रार केलेली आहे. तीन ते चार दिवसापासून माझा अकाउंट हॅक आहे आणि नवीन नवीन माझ्या मित्रांना हॅक हॅकर मोबाईलवरून अश्लील मॅसेज करत आहे व पैसे मागत आहे. प्लीज कोणी बळू पडू नका.